नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. क्रीडा सांस्कृतिक भवनाचे काम येत्या 2 दिवसात सुरू करा, आमदार रणधीर भाऊ सावरकर यांचे बांधकाम विभागाला निर्देश. अकोला शहराच्या क्रीडा आणि संस्कृती प्रेमींसाठी राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी 15 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता, परंतु अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे निधी परत गेला, त्यामुळे काम पूर्ण होऊ शकले नव्हते. त्या कामाला निधीची गरज व सुविधासाठी निधीची गरज लक्षात घेता आमदार रणधीर सावरकर यांनी तांत्रिक अडचण दूर करून राज्यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस सरकार स्थापना झाल्यानंतर निधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले आणि 15 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देऊन कामाला गती देण्याच्या दृष्टीने राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शहराच्या विकासाला गती दिली व आज क्रीडा सांस्कृतिक भवन रामदास पेठ येथे सार्वजनिक बांधकाम विभाग, क्रीडा विभाग, सांस्कृतिक विभाग, महानगरपालिका व भाजपा पदाधिकाऱ्यांसोबत भेट देऊन येत्या 2 दिवसात कामाला सुरुवात करून प्रस्तावित कामकाजाबद्दल माहिती जाणून घेतली. स्थानिक कलाकारांच्या व कलाकार प्रेमींना, नाट्यप्रेमींना सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी अनेक दिवसाची होती. या संदर्भात खासदार संजय भाऊ धोत्रे व आमदार रणधीर भाऊ सावरकर, आमदार गोवर्धन शर्मा यांनी निधी उपलब्ध करून देऊन कामाला गती दिली होती. परंतु मध्यान काळामध्ये सरकार बदलल्यामुळे कामाला ब्रेक लागले होते, परंतु सरकार स्थापनेनंतर गती प्राप्त झाली व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी द्वितीय निधी उपलब्ध करून देऊन सर्व सुविधायुक्त भवन उभारण्याच्या दृष्टीने पावले उचलली व आज आमदार सावरकर यांनी सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता पाटील, उपअभियंता गावंडे, राठोड, देशपांडे यांच्यासह क्रीडा अधिकारी ठाकरे, भट, महानगरपालिकेचे अधिकारी विजय पारतवार व विविध विभागाचे अधिकारी तसेच माजी महापौर विजय अग्रवाल, जयंत मसने, गिरीश जोशी, माधव मानकर, राहुल देशमुख, राजेंद्र गिरी, संदीप गावंडे, सागर शेगोकार, ॲडव्होकेट देवाशिष काकड, टोलू जयस्वाल, सारिका जयस्वाल, प्रकाश धोगलिया, संजय गोटफोडे, रमेश करिहार, निलेश निनोरे, अंबादास उमाळे, मिलिंद राऊत, प्रशांत अवचार, अजय शर्मा, संतोष पांडे, गणेश अंधारे, सारिका जयस्वाल, चंदा शर्मा, निकिता देशमुख आदी प्रामुख्याने उपस्थित होते. खासदार संजय भाऊ धोत्रे व आमदार गोवर्धन शर्मा यांची इच्छापूर्ती होणार असून आपले सहकारी आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल यांनी सुद्धा जिल्ह्याचा विकास पर्वाला गती देण्याचा संकल्प केला आहे. येत्या 2 दिवसात कामाला सुरुवात होणार असून व लवकरच सांस्कृतिक क्रीडा भवन नाट्यप्रेमी आणि क्रीडाप्रेमींच्या सेवेत रुजू होणार असा विश्वास आमदार रणधीर सावरकर यांनी व्यक्त करून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, नामदार अजितदादा पवार, नामदार सुधीर मुनगंटीवार, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.